व्यवसाय करायचा असेल तर तो कोणता करावा हा प्रश्न आज अनेकांच्या मनात आहे. नोकरीत समाधान नाही, उत्पन्न मर्यादित वाटतं, वरून जबाबदाऱ्या वाढत जातात आणि मग कुठेतरी मनात प्रश्न येतो की आपणही स्वतःचा एखादा व्यवसाय सुरू करावा का? पण इथेच सर्वात मोठी चूक होते. आपण व्यवसायाचा विचार करताना फक्त यशस्वी लोकांची उदाहरणं पाहतो, पण त्यांच्या संघर्षाकडे, अपयशाकडे आणि त्यांनी घेतलेल्या कठीण निर्णयांकडे आपण दुर्लक्ष करतो. त्यामुळे व्यवसाय निवडण्याआधी स्वतःला ओळखणं खूप गरजेचं आहे. व्यवसाय म्हणजे फक्त पैसे कमवणे नाही, तर रोजच्या आयुष्यातील अनिश्चिततेची सामना करणं आहे. नोकरीच्या महिन्याअखेरीस आपल्याला पगार मिळतो, पण व्यवसायात काही महिने आपलं उत्पन्न शून्यही असू शकतं. अशा परिस्थितीत मन शांत ठेवता येईल का? घर चालवता येईल का? आणि स्वतःवरचा विश्वास ठेवता येईल का? हे प्रश्न स्वतःला विचारणे आवश्यक आहे. जर निश्चित उत्पन्नाशिवाय जगणं तुम्हाला मानसिकदृष्ट्या अवघड वाटत असेल तर लगेच व्यवसायात उडी मारू नका. प्रत्येक माणसाची क्षमताही वेगळी असते आणि म्हणून प्रत्येकासाठी व्यवसायही वेगळा असतो. काही लोकांना शारीरिक कष्ट झेपतात, काहींना लोकांशी बोलणं आवडतं आणि काहींना शांतपणे एका जागी बसून काम करणं सोयीचं वाटतं. स्वतःची सवय, आवड, सहनशक्ती आणि स्वभाव ओळखला नाही तर कोणताही व्यवसाय टिकत नाही. उदाहरणार्थ, जर तुम्हाला घाण वास किंवा सततची देखभाल सहन होत नसेल तर शेतीपूरक आणि पशुपालन व्यवसाय तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतो. व्यवसाय निवडताना स्वतःची परिस्थितीही तितकीच महत्त्वाची आहे. तुमच्याकडे जमीन आहे का? स्वतःची जागा आहे का? पाणी आणि वीज उपलब्ध आहे का? घरच्यांचा पाठिंबा आहे का? हे सगळं घटक व्यवसायाच्या यशावर परिणाम करतात. अनेक वेळा चांगली कल्पना असून देखील घरातील विरोध, आर्थिक ताण आणि योग्य सुविधा नसल्यामुळे व्यवसाय अर्ध्यावरच बंद पडतो. त्यामुळे स्वप्न पाहताना वास्तवाकडे दुर्लक्ष करू नये. अनेक लोक समजतात की जास्त पैसा असेल तर व्यवसाय नक्की चालतो, पण खरं तर पैसा नसला तरी योग्य नियोजन असेल तर व्यवसाय उभा राहू शकतो. सुरुवातीला मोठी गुंतवणूक करण्याऐवजी लहान प्रमाणात सुरुवात करा, ते केव्हाही चांगलं. काही महिने नफा झाला नाही तरी तुम्ही तो काही काळ सहन करू शकता, हे आधी ठरवलं पाहिजे. कर्ज घेऊन व्यवसाय सुरू करणं सोपं असतं, पण ते फेडण्याचं गणित बसत नसेल तर तो व्यवसाय ओझं वाटतं, ओझं बनतो. व्यवसाय यशस्वी होतो तो फक्त मेहनतीमुळे नाही, तर तो योग्य बाजारपेठेमुळे. तुम्ही जे उत्पादन किंवा सेवा देणार आहात त्याला खरंच मागणी आहे का?
लोक त्याच्यासाठी पैसे देणार आहेत का आणि आधीच किती लोक तो व्यवसाय करत आहेत याचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. बाजारपेठ नसेल तर कितीही मेहनत केली तरी अपेक्षित परिणाम मिळत नाही आणि मग हाती येते ती निराशा. व्यवसायात जोखीम असतेच, पण ती स्वीकारण्याची मानसिक तयारी असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कधी व्यवसायामध्ये नुकसान होईल, कधी लोक टीका करतील, कधी अपमानही सहन करावा लागेल. अशा वेळी हार न मानता पुन्हा उभं राहण्याची ताकद तुमच्यात आहे का हे स्वतःला विचारणं गरजेचं आहे. कारण व्यवसाय हा धीर आणि संयमाची परीक्षा घेतो. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की योग्य व्यवसाय कोणता हे तुमच्या आत असतं. जो व्यवसाय तुम्हाला अडचणी असूनही पुढे जाण्याची प्रेरणा देतो, रोज उठून काम करावंसं वाटायला लावतो आणि स्वतःवरचा विश्वास ठेवायला लावतो, तोच व्यवसाय तुमच्यासाठी योग्य ठरतो. घाई न करता, ट्रेंडच्या मागे न धावता स्वतःला नीट ओळखून घेतलेला निर्णय हा तुमचा आयुष्य बदलू शकतो. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.